देवी अन्नपूर्णा प्रसन्न राहो असे का म्हणतात? अन्नपूर्णा देवी संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते. अन्नाचे महत्त्व शंभो शंकराला मान्य नव्हते. दोघांचा वाद झाला आणि पार्वती रुसून निघून गेली. पार्वती म्हणजे प्रत्यक्ष अन्नपूर्णाच. तीच निघून गेल्यामुळे जगात सर्वत्र हाहाकार माजला. अन्न नसल्यामुळे लोकांचे हाल सुरू झाले. अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि अन्नावर उत्तम प्रक्रिया करून सुग्रास करून वाढणाऱ्या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी समाधानी ठेवावे असे म्हणतात. आपल्या देवाऱ्यात अन्नपूर्णेची मूर्ती नक्की ठेवतो. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजे पार्वती माता होय. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणून दररोज घराघरात तिची पूजा केली जाते. आदी शंकराचार्याचे अन्नपूर्णा स्तोत्र तिचे सुंदर आणि अर्थपूर्ण वर्णन केले आहेत. आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णा माझ्यावर प्रसन्न हो, मी जे स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनविले आहे त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत, माझ्या मनात मातृभाव जागो हो, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची काळजी घेवो, भुकेलेल्यांना अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो. म्हणजेच काय तर तिने अन्नपूर्णेची सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावे अशी अपेक्षा त्यामागे असते. आदी शंकराचार्य अन्नपूर्णा स्तोत्रात म्हणतात, भिक्षाम देही कृपावलंबनकरी माता अन्नपूर्णेश्वरी, म्हणजेच कृपाचा आधार देणाऱ्या हे माते अन्नपूर्णे तू मला भिक्षा घाल. अशा शब्दांनी या स्तोत्रातील प्रत्येक विचारांचा किंवा श्लोकांचा अंतिम भाग आढळतो. ही भिक्षा अन्नाची आहे, तसंच ज्ञानवैरागाच्या सिद्धीसाठीही आहे. कारण सुयोग्य अन्न शरीराला मिळाल्यानंतर पुढील ध्येये उत्तम बौद्धिक पद्धतीने पार पडतात. जीवनात अन्नाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. समस्त प्राणीमात्र अन्नाशिवाय जगू शकत नाही. अन्न शरीराला शक्ती पुरवते आणि जीवनाची नवी उमेद सतत देत राहते. अन्न खाल्ले की शरीराला एक प्रकारचे समाधान मिळते. म्हणूनच अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले गेले आहे. सर्वात श्रेष्ठ दान म्हणून अन्नदानाकडे पाहिले जातं. कर्ण हा दानशूर होता, पण त्याने अन्नदान केलं नाही, म्हणून मृत्यूनंतर त्याला भूलोकी येऊन अन्नदान करावे लागले, असे पुराणिक कथा सांगतात. घरच्या अन्नपूर्णेला समाधानी ठेवा. जी महिला अन्न बनवते तिची मनस्थिती समाधानी असली पाहिजे. तिने ते अन्न समाधानाने बनवले पाहिजे. तुम्ही पाहिले असेल, अन्नपदार्थ एक असतो, पण वेगवेगळ्या लोकांनी बनवला तर त्यात अन्नाची चव वेगळी असते. त्याचे कारण हेच आहे की बनवणाऱ्याच्या वासना, मनस्थिती त्या अन्नात उतरतात. म्हणूनच घरच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधानी ठेवले पाहिजे. असे म्हणतात, जर तुम्ही मनापासून अन्नपूर्णेची उपासना केली तर तुमच्या हातून तयार होणारे पाककृती उत्तमच असतात. उत्तम अन्न हे शरीराला समाधान प्राप्त करून देते. शुचीभूत होऊन आनंदी व्यक्तीने स्वयंपाक करण्याची आवश्यकता आहे आणि ते वातावरण घरातील सर्व लोकांनी निर्माण करून घ्यावे. ही अन्नात प्रेम असते. म्हणूनच आईच्या हातचे अन्न आपल्याला सगळ्यात गोड वाटते. केलेला स्वयंपाक हा आपण प्रत्यक्ष परमेश्वरासाठी करतो ही भावना करून जर केला तर तो अतिशय उत्तम होतो. म्हणूनच नैवेद्याचे अन्न हे अतिशय चविष्ट असते. जेवणावर राग काढू नये. आपल्याकडे सांगतात, जेवणावर कधीच राग काढू नये, अन्नपूर्णाचा अपमान असतो. ज्या घरात अन्नाची नासाडी होते तेथे अन्नपूर्णा नाराज होते. म्हणूनच अन्नाची नासाडी करू नये. अग्नी म्हणजे अग्नीद्वारेच अन्न शिजवलं जातं. म्हणूनच अग्नीच्या कोपऱ्यात अन्नपूर्णा मातेचे चित्र किंवा मूर्ती ठेवल्याने घरात सौभाग्य समृद्धी येते. म्हणूनच देवी अन्नपूर्णा ही एक लोकप्रिय देवता मानली जाते.